सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संच मान्यता दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये संच मान्यता पोर्टलमधून शिक्षक माहिती कशी फॉरवर्ड करायची आणि कशी फायनलाइज करायची या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गेले काही दिवस संच मान्यता पोर्टल बंद होतं, ते आज सुरू झालेलं आहे. तर कशा पद्धतीने माहिती फायनलाइज करायची ते पाहूया. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम क्रोम ब्राउझर ओपन करा. वर सर्च बारमध्ये संच मान्यता टाईप करा. संच मान्यता टाईप केल्यानंतर पहिलीच लिंक आपल्याला दिसेल, संच मान्यता सरळ, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी लॉग इन पेज ओपन होईल. युडायस नंबर आणि पासवर्ड टाकून त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर आपणास एक असा एक मॅसेज दिसेल, सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यतेसाठी दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कार्यरत मान्यताप्राप्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची माहिता माहिती संच मान्यता लॉग इनवरून स्कूल बेसिक इन्फॉर्मेशन फायनलाइज करणे आवश्यक असून त्यानंतर वर्किंग पोस्ट या मेनूमध्ये शालार्थ प्रणालीमध्ये कार्यरत अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी डेटा फिटॅच का करणे आवश्यक आहे. तसेच मान्यताप्राप्त विनाअनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असल्यास त्यां त्याचा वर्किंग स्टाफ माहिती नोंद करून ती अंतिम फायनलाइज आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. या ठिकाणी मॅसेजच्या खाली ओके या बटनाला क्लिक करा. त्यानंतर असं एक पेज ओपन होईल. वर आडव्या बारवर आपल्याला बेसिक इन्फॉर्मेशनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली स्कूल इन्फॉर्मेशन हे नाव आपल्याला दिसेल, त्यावर क्लिक करा. त्या ठिकाणी आपल्या शाळेची माहिती दिसेल. युडायस नंबर, शाळेचं नाव, जिल्हा, तालुका, केंद्र, management, management details, shift, lowest class, सर्वात खालचा वर्ग, सर्वात वरचा वर्ग आणि एकूण वर्ग खोल्या. ही माहिती बरोबर जर असेल तर या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम फायनलाइज या बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला मॅसेज दिसेल, "Are you sure the school info is correct? It will be considered for final संच मान्यता." या ठिकाणी ओके या बटनावर क्लिक करायचं. स्कूल डाटा फायनलाइज सक्सेसफुली, याचा अर्थ आपलं जो पहिलं पेज आहे बेसिक इन्फॉर्मेशन ते फायनल झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला आता वर्किंग पोस्ट हे आपल्याला फायनलाइज करायचं आहे. वर्किंग पोस्टला क्लिक केल्यानंतर working post teaching, non teaching यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी डाटा काही आलेला नाही. गेल्या वर्षीपर्यंत संच मान्यतामध्ये आपल्याला स्टाफची किंवा नॉन स्टाफची माहिती आपल्याला फिजिकली त्या ठिकाणी आपल्याला ॲड करावं लागत होती, पण यावर्षीपासून शालार्थचा डाटा इकडं त्यांनी वर्ग केला आहे. या ठिकाणी आपल्याला एक टॅब दिसेल, गेट शालार्थ डाटा, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक मॅसेज येईल, त्या मॅसेजला ओके म्हणायचं आणि ओके म्हणल्यानंतर या ठिकाणी अगोदर जे शून्य माहिती दिसत होती त्या ठिकाणी ग्रॅज्युएट टीचर एक ते चार ऑब्लिक पाच एक शिक्षक या ठिकाणी दाखवत आहेत. तर या शाळेमध्ये फक्त एकच शिक्षक कार्यरत आहेत आणि त्यांची या ठिकाणी माहिती दिली आहे. जर थोडं आपण जर खाली पाहिलं तर टीचिंग टाईप, त्यानंतर पोस्ट, त्यानंतर त्या संबंधित व्यक्तीचं नाव या ठिकाणी आपल्या शालार्थ I D या ठिकाणी दिसेल. ही माहिती जर बरोबर असेल तर आपल्याला या ठिकाणी फायनलाइज या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. पुन्हा परत मॅसेज या ठिकाणी येईल की are you sure you have selected medium for all teacher. या ठिकाणी जर माहिती बरोबर असेल तर ओके म्हणायचं आहे आणि आपल्या या ठिकाणी डाटा फायनलाइज सक्सेसफुली आपल्याला असा मेसेज येईल. या ठिकाणी आपला डाटा फायनलाइज झालेला आहे. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला वर्किंग डाटा is finalised या ठिकाणी आपल्याला दिसेल. होम पेजला जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला सर्वात खाली स्कूल स्टेटस आपल्या या ठिकाणी फायनलाइज या ठिकाणी दिसेल. याचा अर्थ संच मान्यता माहिती ही आपली भरून पूर्ण झालेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.